माजी आमदार पंकज भुजबळ पुण्यातील ओबीसी उपोषणकर्त्यांच्या भेटीला गेलेले आहेत. सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करण्यासाठी पुण्यात गेल्या 6 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. माजी आमदार पंकज भुजबळ यांनी मंगेश ससाणे यांची भेट घेतली आहे. तर मंगेश ससाणे गेल्या 6 दिवसांपासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करतायत. सगळे सोयरेची अधिसूचना रद्द करावी अशी त्यांची मागणी आहे.
मंगेश ससाणेजी बऱ्याच दिवसापासून आपण बघितलं असेल की या इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे. माझी हीच विनंती राहील शासनाला, म्हणजे कलेक्टर असो, तहसीलदार असो, यांनीसुद्धा जे आहे ह्या इथं भेट घेऊन त्यांचं म्हणणं जे आहे, कारण का त्यांच्या माध्यमातूनच जे आहे सरकारला जे आहे त्यांच्या ज्या सूचना असतील त्या त्यांच्या माध्यमातून पोहोचवता येतील. मी त्यांना विनंती करेल की बरेच दिवस झाले त्यांची प्रकृती सुरू खालावते, आपण जे आहे या इथं येऊन त्यांचं जे म्हणणं आहे ते शासनाकडे पोचवावं.